रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून दोन मंदिरातील आणि एक घरफोडी गुन्हा उघड केस. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता सूचना दिल्या. त्या अनुषंगाने दिनांक 17/1/2026 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील police head constable Hanumant Lohar, police Naik Maske, police constable Abhijit Thanekar आणि ऋतुराज होळकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम चोरीचे भांडी व सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता मोटरसायकलवरून फल्ले मंगल कार्यालयाजवळ येणार आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे फल्ले मंगल कार्यालय परिसरात सापळा लावून निगराणी करीत असता त्यांना दोन इसम प्लॅटिना मोटरसायकलवर येऊन थांबले. त्यांनी मध्ये गोणपाटात काहीतरी भरलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे गावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे अनुक्रमे अक्षय अर्जुन मोरे, वय 28 वर्ष, राहणार गांधीलवाडी, आमणापूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली, संभाजी राजाराम जाधव, वय 30 वर्ष, राहणार विकास कारखाना, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी मिळालेल्या बातमीची हकीकत सांगून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांचे अंगझडतीमध्ये अक्षय मोरे यांचे पॅन्टचे खिशात सोन्याचे मंगळसूत्र व चार पदरी हार मिळून आला. तसेच गोणपाटात वरील वर्णनाचे चांदीचे, तांब्याचे व पितळेचे साहित्य मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांच्याकडे मिळालेल्या सोन्याचे दागिने व साहित्याबाबत विचारणा केली असता समाधानकारक उत्तर दिले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी अक्षय मोरे यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने सांगितले की 20 दिवसापूर्वी तो व त्याच्यासोबत असलेला संभाजी जाधव यांनी मिळून त्याच्या ताब्यातील प्लॅटिना मोटरसायकलवरून सांगली राम मंदिर चौकाजवळील घरात एक महिन्यापूर्वी शिरोळ आणि रत्नागिरी शहरातील मंदिरात चोरी करून मिळालेले ते सोन्या चांदीचे दागिने व चांदीची भांडी, पितळेची व तांब्याची वस्तू चोरी करून मिळाले असल्याची कबुली दिली. सदर घटनेबाबत सांगली शहर, शिरोळ व रत्नागिरी शहर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरी व मंदिर चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली.
लागलीच त्यांचे कब्जातील सोन्या चांदीचे दागिने, पितळ व तांब्याची भांडी व गुन्हा करताना वापरलेली गुन्ह्यातील मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केली आहे. अक्षय मोरे व संभाजी जाधव हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी मंदिर चोरी व घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.